Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
टीव्हीच्या चर्चेमध्ये भारतीय जनता पक्षाची प्रमुख प्रवक्ता नृपेन शर्मा शर्मा आजपर्यंत जगामध्ये असे शब्द वापरले नाही. प्रेषित मोहम्मद पैगंबरासंबंधी अत्यंत वाईट शब्द, गलिच्छ शब्द जगामध्ये कोणी वापरलं नाही असे ते वापरले शर्मा. कारण एकूण या देशामध्ये मुस्लिमांना टार्गेट करायचा प्रयत्न चालू आहे. मला सांगा, त्या वाराणसीमध्ये पाचशे वर्षापूर्वी मशीद बांधलं आणि तिथं नाही ते गोंधळ सुरू आहे. मथुरामध्ये हा प्रश्न चालू आहे, कुतुब मिनार संबंधी प्रश्न चालू आहे, भ्रष्टाचाराचा, उपासमारीचा आहे. हे सर्व प्रश्न सोडून फक्त देशामध्ये मुस्लिम आणि हिंदू अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करायचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने जाणून बुजून सुरू केलेला आहे. जगामध्ये भारताचे पंतप्रधान मोदी साहेबांची प्रतिमा मलिन झाली आहे. सत्तेचाळीस कंट्रीनं भारताचा निषेध केला. इतिहासात कधी असं घडलं नाही. जगामध्ये रोज अशा पद्धतीचं निषेधाची घोषणा चालू आहे. म्हणून आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं नृपेन शर्मा आणि त्यानंतर जिंदाल यांना आम्ही राष्ट्रपतीकडे मागणी केली, यू ए पी ए खाली त्यांना आजन्म तुरुंगात घाला. म्हणजे असं विषारी प्रचार करणारे, आकसाने प्रचार करणारे, धर्माबद्दल अत्यंत अतिरेकी बोलणारे यांच्यावर एक जरब बसेल. बाबासाहेबांनी आम्हाला संविधान दिलेलं आहे, सर्व धर्माला समान अधिकार दिला असताना मुस्लिम धर्म, इस्लाम संबंधी, त्यांचे प्रेरित मोहम्मद पैगंबर संबंधी असे गलिच्छ शब्द वापरण्याचं आम्ही जाहीर निषेध करतो. आणि एवढंच नाही आहे, भविष्य काळामध्ये त्या पद्धतीनं जनतेमध्ये जागृत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. याकरता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा निषेध कार्यक्रम आहे.
असल्या सरकारचं करायचं काय? अरे असल्या सरकारचं करायचं काय? भाजप सरकार की तानाशाही नहीं चलेगी, भाजप सरकार की दादागिरी नहीं चलेगी. मुस्लिम धर्माचा अवमान करणाऱ्या नुपूर शर्माला अटक झालीच पाहिजे. मोहम्मद पैगंबराचं नाव अवलोकन करणाऱ्या नुपूर शर्माला अटक झालीच पाहिजे. भाजप सरकार मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद. नुपूर सरकार शर्मा होश में आओ, नवीन जिंदाल होश में आओ. असल्या सरकारचं करायचं काय? असल्या सरकारचं करायचं काय? भाजप सरकार की तानाशाही नहीं चलेगी, भाजप सरकार की तानाशाही नहीं चलेगी. मुस्लिम धर्माला संरक्षण मिळालंच पाहिजे, मुस्लिम धर्माला संरक्षण मिळालंच पाहिजे. अहो मागतो आमच्या हक्काचं, अहो मागतो आमच्या कष्टाचं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा
एक सजा,
शर्मा.
गुस्ताखे नबी की एक सजा, सर तन से जुदा, सर तन से जुदा. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. हिंदू मुस्लिम आपस में भाई भाई, भाई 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 भाई. गुस्ताखे नबी की एक सजा, सर तन से जुदा, सर तन से जुदा. नुपुर शर्मा को फांसी व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. गुस्ताखे नबी की एक सजा, सर तन से जुदा, सर तन से जुदा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.